आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या कामगारांचं वारंवार मागणी करूनही थकबाकी मिळत नाही. तसेच कामगारांना वाढीव 50% महागाई भत्ता लागू करण्याबाबत मागणी करून एक वर्षाचा कालावधी लोटला तरीही कोणताच निर्णय झाला नाही. त्यामुळं महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या वतीनं आज विविध मागण्यांसाठी सोलापुरात निदर्शने करण्यात आली.
मी प्रशांत गायकवाड, पुणे प्रादेशिक सचिव तथा विभागीय सचिव, सोलापूर विभाग. आज राज्यभर आमचे निदर्शने आंदोलन होणार आहे. सर्व डेपो आगार पातळीच्या गेटवर निदर्शने आंदोलन करून आमच्या ज्या काय मागण्या आहेत, महागाई भत्त्यातील फरक आहे, थकबाकी आहे, वेतनवाढीतल्या त्रुटी ज्या आहेत, ती 1% वेतनवाढ कमी केलेली होती, ती पूर्वीप्रमाणे 3% आणि 2016पासून जी आमचे रकमा आहेत थकबाकीच्या, त्या रकमा त्वरित मिळाव्यात म्हणून आम्ही आज रोजी निदर्शने आंदोलन करत आहोत. याची शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आमच्या मागण्याचा विचार करावा आणि लवकरात लवकर पूर्तता करण्याचा प्रयत्न करावा. नसेल यापुढील आंदोलन यापेक्षाही तीव्र करण्याचं आमचं धोरण आहे.
मागण्या काय काय आहेत तुमच्या?
महागाई भत्ता 46% आम्हाला चालू आहे, परंतु आता शासनाला 53% झालेला आहे. त्याप्रमाणे 53% मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि थकबाकीची रक्कम आम्हाला त्वरित मिळाली पाहिजे.
जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळात तुमची भूमिका काय असेल?
राज्यव्यापी आंदोलन जी निर्णय घेईल केंद्र, त्याप्रमाणे आम्ही आंदोलनात सहभागी राहणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.